नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे, AM 2032 लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक वाघ आहे, वाघ, राजकारणातला वाघ, मराठवाड्यातला वाघ. आणि हा वाघ जो आहे हा शिवसेनेचा वाघ आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा हा वाघ आहे. त्या वाघाचं नाव आहे सुभाष पाटील.
नमस्कार.
सुभाष पाटील यांना आपण विचारणार आहोत की आत्ताचं जे राजकारण सुरू आहे, औरंगजेब कबर असेल किंवा एकूणच जे सगळं राजकारण सुरू आहे, तर आणि मराठवाड्यामधली जी काही परिस्थिती त्यांनी तुम्ही जी अनुभवलेली आहे, काय म्हणजे मी तुम्हाला वाघ म्हणून फारच असं झाडावर चढवत नाही आहे, परंतु तुम्ही रासुकामध्ये जेलमध्ये गेलेला आहात, तुम्ही सांसारिक तुमचं बरंचसं नुकसान त्या काळामध्ये झालेलं आहे, अनेक यातना तुम्ही भोगलेल्या आहेत.
बरोबर आहे.
आणि आता हे औरंगजेबाची कबर, आता याच्याहून हेच सुरू आहे राजकारण. आता ते काय राजकारण सुरू वगैरे तुम्ही आता नेते म्हणून काय बोलायचं ते बोला. त्याच्यापूर्वी मला तुम्हाला असं औरंगाबादकडं आणि औरंगाबादकडून संभाजीनगरकडं आणि संभाजीनगरकडून छत्रपती संभाजीनगरकडं हा जो प्रवास झालेला आहे आणि त्याचे तुम्ही अगदी रस्त्यावरचे म्हणजे आंदोलनातले साक्षीदार मोरक्यात, आता त्याबद्दल तुम्ही सगळं सांगा.
खरं म्हणजे 1987ला ही संभाजीनगरची सुरुवात झाली. म्हणजे मला आठवतो तो किस्सा तुम्हाला सांगतो का, संभाजी महाराज बलिदान दिन म्हणून त्यावेळेला 101 वा 87मध्ये साजरा करत होतो. 102 किंवा 100 असं काहीतरी असेल, आता आठवत नाही. सुमित्रा राजे भोसले त्या समितीच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष होत्या.
बर.
म्हणजे आत्ताच्या उदयनराजे आणि शिवेंद्रराजे शिंदेच्या, शिवेंद्रराजेच्या आजी त्या समितीच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष होत्या. मराठवाड्यामध्ये ती समिती आली. मराठवाड्यामध्ये आमची समिती स्थापन झाली. बाळासाहेब पवार, मी, हरिभाऊ बागडे आणि बसई बंधू असे अध्यक्ष झाले, म्हणजे त्या समितीचे प्रमुख होते. मी आणि बसई बंधूंनी दयारामनी सुमित्राराजे भोसलेंना वेरूळला घेऊन गेलो. दिवसभर तो सगळा परिसर दाखवला, हे केलं ते केलं आणि संध्याकाळी SBच्या सभागृहात सभा होती. मग तिथे मी हा प्रश्न मांडला का औरंगजेबाचा आणि औरंगाबादचा संबंध काय आहे? त्याचं जेनेटिक इराक इराणचं, तो जन्माला जरी गुजरातमध्ये आला असेल पण जेनेटिक त्यांच्या इराक इराणचा आहे. आणि औरंगजेबाने एवढं क्रूरपणे छळून संभाजी महाराजांना मारलं, तर संभाजीनगरचं का नाव असू नये? आणि संभाजीनगरचं नाव ठेवण्यामध्ये संभाजीनगर हमारा आपणे वेरूळ त्यांचं भोसले घराण्याचं खानदान तिथलं आहे आणि म्हणून ते असावं, म्हणून तिथे आम्ही ते सुरू केलं. तिथे बाळासाहेब पवार माजी खासदार काँग्रेसचे होते. त्यावेळेला प्रचंड काँग्रेस या लोकांना घाबरायची.
त्यावेळेला ते निघून गेले मिटिंगमधून. आणि मग तिथून 88ला आपलं आमची महापालिकेची निवडणूक होती आणि आम्ही बाळासाहेबांकडे हे सगळे प्रश्न मांडले आणि बाळासाहेबांनी घोषणा केली आजपासून या संभाजीनगर. तुम्हाला गंमत सांगतो, ज्या वेळेला हा लढा चाललेला होता त्यावेळेला BJP, Congress हे कोणीही तिथे नव्हतं. बजरंग दल नाही, संघ नाही, कोणी नाही, हे सगळे पळून गेले होते. कोणीही संभाजी महाराजांचं नाव राहिलं पाहिजे यासाठी आम्ही रस्त्यावर शिवसेना लढली. त्यावेळेला बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो. पण याची जी हिंदुत्वाच्या गप्पा आणणारी मंडळी या शहरामध्ये जवळजवळ 10 दंगली झाल्या. या शहरामध्ये अनेक हिंदूंना मारल्या गेलं, मंदिरावरती झेंडे लागले, शिल्लीखान्याचा प्रश्न उठला, रेल्वेचा प्रश्न उठला, अनेक दंगली झाली, त्याच्यात हिंदुत्व मेले. मी जेलमध्ये गेलो 6 महिने जेलमध्ये. आमच्या जवळजवळ 100-200 शिवसैनिकांवर केसेस झाल्या. त्यावेळेला हे BJP पाहायला नव्हते आले आमच्याकडे. आत्ताचे जे हिंदुत्वाच्या गप्पा सांगतात हे यांचा पत्ता नव्हता त्यावेळेला, कुठे गेले होते?
पण ते गप्पा तुम्ही म्हणताय, ते गप्पा मारत होते, पण त्यांचा असा आरोप आहे उद्धव ठाकरेंवर, तुमच्या शिवसेनेवर, की उबाठाने हिंदुत्व सोडलेलं आहे.
मी आत्ता खरं म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांशी बोललो, मी भेटलो त्यांच्याशी या प्रश्नावर बोललो मी. खरं काय आहे, ते म्हटले मी BJP सोडली, मी हिंदुत्व सोडलेलं नाही. आणि BJP म्हणजे हिंदुत्व नाही. जो देशभर नारा दिला जातो आता आम्ही हिंदुत्व आहोत. अरे एक ज्या वेळेला बाबरी पडली त्यावेळेला BJPवाले धुणाला पाय लावून पळाले हो. काय सांगितलं सुप्रीम कोर्टामध्ये यांनी? एकमेव फक्त बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणाले का मी पाडली पाहिजे, मी हिंदू बरोबर आहे आणि माझ्या शिवसैनिकांनी पाडले असेल तर मला अभिमान आहे. काय गप्पा आणतात हे? आणि 400 वर्षानंतर औरंगाचा प्रश्न निघाला कशासाठी?
नाही, ती मला आता ते मला सांगा, 92ला दंगल झाली 6 डिसेंबर 1992ला.
हो,
देशभरातच त्याचे पडसाद उमटले, बाबरी पडली, मग ते सगळं झालं.
सगळं बरोबर आहे. हो हो.
तर आपल्या मराठवाड्यातली काय परिस्थिती होती आणि तुम्हाला आत्ता त्या दंगलीच्या काय म्हणजे आठवणी आहेत तुमच्या मनात?
अहो, ती दंगल तर देशभर सगळीकडे झाली. आमच्या असंख्य शिवसैनिकांना त्यावेळेला अटक झाली. आणि आज त्यावेळेला एकही BJPचा नेता रस्त्यावर उतरलेला नव्हता, एकही BJPचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरले नाही. त्यावेळेला छोटे मोठे मी दोन चारच BJPचे त्यावेळेला बसई बंधू मंडीवर फिरायचे ते आणि सुरेश हिरे, ते दोघं सोडले तर BJPचा एक कार्यकर्ता दिसत नव्हता कुठे कार्य करणारा, कुठे हिंदुत्वाचं काय झालं, पडलं काय, हे काय, हे सगळे घरात बसलेले होते.
हम्म, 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 हम्म,
त्यावेळेला शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले होते.
हम्म.
आणि हे काय सांगतात हिंदुत्वाच्या गप्पा? हे सगळं ढोंग चालू आहे माझ्या माहितीप्रमाणे. आत्ता जे हिंदुत्वाचं आम्ही आहोत, आम्ही आजही मला असं वाटतं कडवटपणे हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे कडवटपणाने आजही बोलतात आणि सांगतात आणि काम करतात. त्यांनी हिंदुत्व सोडलेलं नाही. आम्ही त्यांच्याबरोबर कडवट शिवसैनिक परत एकत्र आलो आणि त्यांच्यावर असणार.
नाही, आता हे बघा, शिवसेना प्रमुखांनी म्हणजे मुंबई, मुंबईनंतर ठाणे आणि ठाण्यानंतर संभाजीनगर शहर, हे त्यांचं असं प्रेम असलेले सगळ्या गोष्टी.
हो हो
मग मराठवाड्यात ज्या वेळेला ते आले आणि तुम्ही सगळे 80च्या दशकामध्ये सगळे शिवसैनिक त्यांच्या विचारानुसार प्रेरित झाले आणि रस्त्यावर उतरले तुम्ही.
हो हो.
मग त्या निजाम राजवटीच्या ज्या काही खुणा, रजाकारी प्रवृत्ती, त्याच्यानंतर त्यानंतर म्हणजे 1917 सप्टेंबर 1948 नंतर मग काँग्रेसचं वर्चस्व, तरी धर्मांध मुस्लिमांचा उच्छाद तो काही कमी झालेला नव्हता. आणि मग तुम्ही आता जसं 92चं आठवण सांगितली, तशी पहिली जी दंगल झाली 88मध्ये, तर ते त्यावेळेस काय काय घडलं होतं ते तुम्हाला काय आठवतं ते?
तुम्हाला सांगतो म्हणते, 86ला आमची एक मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये असं होतं की या शहरातले आणि जिल्ह्यातले अवैध धंदे बंद व्हावे. मग मटका असेल, दारू असेल, गांजा असेल, चरस असेल, सगळे अवैध धंदे हे एक धर्मांध काही गुंड करायचे. या शहरामध्ये त्यांची प्रचंड दहशत होती. पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना पैसे मिळायचे, त्यामुळे काही प्रमाणामध्ये त्यांना साथ द्यायची. अशा वेळेला आमचा मोर्चा निघाला. आता मोर्चामध्ये प्रचंड जोश होता. मी नवीन कार्यकर्ता होतो त्यावेळेला, माझं वय 24 वर्षाचं होतं. प्रचंड जोश होता आणि त्यावेळेला काही घोषणा अशा होत्या विरोधी, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजेंगे कब्रस्तान वगैरे वगैरे अशा घोषणा होत्या. त्या साहजिक देशविरोधी घोषणा नव्हत्या. या मोर्चावर प्रचंड एका समुदायाने सिटी चौकमध्ये दगडफेक केली, मोर्चावरती हल्ला केला. त्यावेळेला सुद्धा BJPचा एक कार्यकर्ता आला नाही. हे शहर 8 दिवस जळत होतं त्यावेळेला आमचे शिवसैनिक निकाराने लढत होते. आम्हाला अटक केली, त्याच्यामध्ये आमच्यावरती अनेक गुन्हे दाखल झाले. त्याच्यानंतर ही अनेक वेळेला या शहरातले अवैध धंदे बंद व्हावे, यांची गुंडगिरी बंद व्हावी म्हणून आम्ही कार्यक्रम करत होतो. तर आमच्यामध्ये काही सहभाग यांचा दिसला नाही आम्हाला. RSS दिसली नाही, बजरंग दिसलं नाही, अजून ते काय विश्व हिंदू परिषद नाही, कोणीही नाही. हे सगळी मंडळी त्यावेळेला सगळी गायब होती आणि आम्हाला दिशा नसलेली पोरं, 24-25 वर्षाची मुलं सगळी तरुण एकत्र होऊन हिंदुत्वासाठी सन्माननीय बाळासाहेबांचं नाव घेऊन आम्ही लढत होतो. आमच्या बाजूला कोणी आलं नव्हतं. आता सगळंच हिंदुत्वाचे नेते झालेले आहेत लोक. कोण कोण काय गप्पा आणतं या सगळ्या गोष्टी.
नाही, आता बघा, एकनाथ शिंदे विधानसभेमध्ये असं म्हटले की औरंगजेबाची कबर आम्ही उखडून टाकू, असं ते बोलले. आता ते ज्यांच्याबरोबर आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मातृसंस्था आहे आणि त्याची राजकीय शाखा भारतीय जनता पार्टी, मुख्यमंत्री devendrafadnavis आहे. आणि मग त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे पेक्षा आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत प्रखर हिंदुत्वाचे, ते फक्त आम्हीच जपतोय, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या त्या म्हणण्याकडे म्हणा किंवा त्यांनी विधानसभेमध्ये यश मिळवलं, लोकसभेलाही मिळवलेलं आहे. आता महानगरपालिकांच्या निवडणुका आहे, बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 4-5 महिन्यात निवडणुका आहे. आणि असं जाणवतं आहे की उद्धव ठाकरेंच्या तुमच्या पक्षाला गळती लागलेली मोठ्या प्रमाणात, आणि ते हिंदुत्व आम्ही वैचारिक वारसदार आहोत आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आहात, त्याच्यामुळे तुमच्या ज्यांनी ते काय हिंदुत्व आणि ते रस्त्यावरची लढाई काही शक्य नाही आहे, असं ते आरोप करतात तुमच्यावर.
खरं म्हणजे राज्यात अनेक प्रश्न आहेत. मराठवाड्यात तर मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न, बेकारीचा प्रश्न.
नाही नाही, हे सांगा की गळती जी आहे त्याचं कारण काय?
हां, नाही, मला असं वाटतं काय पक्षामध्ये ना ह्या अपडाऊन हा चालू असतो भाग.
नाही नाही, हे जनरल झालं हो, त्याचं आत्ता तू हे तात्विक, जसं ते राज ठाकरे म्हणतात पक्ष घडवायला वेळ लागतो वगैरे, ते स्वाभाविक आहे, ते समजून.
हो हो हो.
पण याचं याचं उत्तर द्या ना. ही जी गळती लागलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही संभाजीनगर शहर पहिली महानगरपालिका निवडणूक, आज त्याच्यामध्ये जे पहिल्यांदा जे नगरसेवक निवडून आले होते, आज ते बरेचसे अंशी ते तिकडे जाऊन बसलेले आहेत.
मी तुम्हाला सांगतो, काही प्रमाणामध्ये सत्य आहे का ही नाही, ही गळती चालू आहे.
याचं कारण सांगा ना.
शिंदे सेनेकडे काही लोक जात आहे, BJPकडे काही लोक जात आहे, हे ठीक आहे. पण तो मोठा जनाधार गेला असं नाही. नेते मंडळी काही प्रमाणात गेलेली आहे, नगरसेवक काही गेलेले आहेत, पण खालची लोक गेलेले नाहीत. आणि राहिला एकनाथ शिंदे साहेबांचा बाबरी मस्जिद, तो आपला औरंग्याची कबर उखडून टाकण्याबद्दल मला म्हणायचं आहे, 400 वर्षानंतर औरंग्याला त्याची परत जिवंत करण्याचं काम हे दोन्ही सरकार करत आहे.
कबर उघडून टाकू,
पण काय प्रश्न आहे 400 वर्षानंतर या देशात कसलं?
तुम्ही मला याचं नीट उत्तर देना. ही जी गळती जी तुमची आहे आणि ते जे काही सुरू आहे त्याच्यातून तुम्ही पहिली गोष्ट आहे की याला हे पहा, राडा करणारा शिवसैनिक,
बरोबर.
जो आवडतो सामान्य लोकांना, तुम्ही दंगली घडवलेल्या असं म्हणणार नाही मी, परंतु ज्या वेळेला असं वेळ आली की रस्त्यावर उतरलं पाहिजे रक्षणार्थ, तुम्ही उतरला, तुम्ही तुरुंगामध्ये गेला, तुम्ही मला वाटतं 6 महिने रासुका याच्यात तुम्ही येता, तुम्ही तो सगळा काळ पाहिलेला आहे, आत्ताचाही काळ पाहताय तुम्ही.
हो हो. हो. 6 महिने रासुकात होतो. हो हो, बरोबर बरोबर.
मग ज्या वेळेला तो राडा करणारा शिवसैनिक तो जर दुसरीकडे चाललेला आहे असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे, आणि तुम्ही लोकसभा निवडणूक असो विधानसभा, तुम्ही आता हिंदू मुस्लिम मतांवर तुमचं राजकारण म्हणजे तुमचं यश अपयश अवलंबून आहे अशा पद्धतीने झालेलं आहे.
असा काही हे
तर याला हे राजकारण आहे, शेवटी निवडणूक ही जिंकायची असते, इलेक्टिव्ह मेरिट लागतं, त्याच्यासाठी जी रसद लागते,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
हे सगळं जे लागतं त्याच्यामध्ये तुम्ही कुठं कमी पडताय किंवा काय तुमच्या मनात काय कारण आहे?
नाही, खरं म्हणजे काय होतं, हा आत्ता या 10 वर्षाचा ट्रेंड पाहिला असेल तुम्ही, तो मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं राजकारण सुरू झालेलं आहे. हिंदुत्व हा एक भाग वेगळा आहे, पण पैशाचं राजकारण सुरू झालं आणि वेगवेगळ्या प्रकारे ठाकरेंना संपवण्याचं काम ही सगळी मंडळी करत आहे.
ही मंडळी म्हणजे कोण?
BJP आहे, शिंदे सेनेला बरोबर घेऊन त्यांनी यांना बरोबर घेऊन मोठ्या प्रमाणात खोक्याचा आता जो आपण सगळा महाराष्ट्रभर आणि देशभर खोके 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 चाललेले आहे, तर ह्या खोक्यांनी हा सगळा प्रकार उभा केलेला आहे आणि आजही तेच चालू आहे.
आपले खोकेबाज.
खऱ्या अर्थानं तेच चालू आहे आजही. आणि विधानसभेमध्ये सुद्धा यश हे कसं आलेलं आहे हे महाराष्ट्रातले आजही सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये परेशान आहे का हे यश आलेलं आहे ते यश खोटं आहे असं सर्वसामान्य माणूस म्हणतो. त्याच्यामध्ये काही तथ्य आहे, 50 लाख मतं वाढली वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यात तथ्य आहे. ते तोही भाग सोडून येणाऱ्या काळामध्ये काय होईल ते बघूया ना. लोक याच्यामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात हिंदुत्व हे आमच्याबरोबर राहील मला असं वाटतं. मी उगीच तुम्हाला सांगायचं राजकीय म्हणून सांगणार नाही, पण जनाधार जो आहे महाराष्ट्रातला तो उद्धवसाहेब ठाकरेंबरोबर आहे आजही मला असं वाटतं. काही नेते मंडळी सगळीकडे हे चालू आहे, पैशाची लालूच असेल, परत पैशाच्या निवडणुका आल्या त्यामुळे आपण काही करू शकणार नाही, सरकार आहे, यामुळे या गोष्टी चालत असतात, त्या चालू आहे आज. पण हिंदुत्व, कडवट हिंदुत्वाचा नेता म्हणून आजही सर्वसामान्य माणूस पाहतो ते उद्धवसाहेब ठाकरेंकडेच पाहणार आहे, त्यांच्याबरोबरच राहणार आहे, अशी माझी धारणा आहे.
बरं, आता बघा, तुम्ही एक कडवट शिवसैनिक म्हणून आता तुम्हालाही अगदी शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातच शिवसेना तुम्ही सोडली काय, म्हणजे त्यावेळेला तुम्ही सूर्याजी पिसाळ ठरले, गद्दार ठरले, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा राजकीय प्रवास बराच झाला, मला वाटतं काँग्रेसमध्ये पण होते का तुम्ही काही दिवस होते, आणि अलीकडच्या काळात तुम्ही भाजपच्या राज्य कार्यकारिणीवर होते, म्हणजे आत्ता आत्तापर्यंत, म्हणजे मला वाटतं 2-3 महिने झाले तुम्ही इकडं प्रवेश, हां, तर मला सांगा की आता हिंदुत्व, जसं तुम्ही बाबरीचं उदाहरण दिलं, सर्वोच्च न्यायालयाचं उदाहरण दिलं की हिंदुत्व भाजपने काय केलं, तिथं शपथपत्र काय दिलेलं वगैरे, बाळासाहेब ठाकरे काय म्हटलेले, हा फरक सांगतात.
हो हो बरोबर. नाही, काँग्रेसमध्ये काही दिवस गेलो. हो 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 नाही झालं हो. विधानसभेमध्ये
आता एकनाथ शिंदे म्हणतात ते हिंदुत्व, कोणतं हिंदुत्व वगैरे, या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही स्वतःला कुठं पाहताय? कारण आता हे बघा, तुम्ही आता अशा पक्षामध्ये आहेत की त्या पक्षासमोर म्हणजे खूप मोठे आव्हान आहे सगळ्या अर्थाने, आणि जनमानसा म्हणजे जनाधार आहे, परंतु निवडणुकीत मतं मिळालेली नाही. म्हणजे टक्केवारीचा वगैरे विचार केला तर ते आहेत, म्हणजे असं अगदीच याला गेलं आहे, पण ज्याला विनिंग सीट आपण ज्याला म्हणू इलेक्टिव्ह मेरिट, त्याच्यामध्ये तुम्ही एकनाथ शिंदे यांच्याकडून मार खाल्लेला. म्हणजे त्यांनी जे काही सगळं जे काही तुम्ही म्हणता खोके वाटले, अमुक केलं, मग ते खरेदी झाली. मला वाटतं तुम्ही कन्नडचं निवडणूक सांगतो, तुम्ही कन्नडचे आहात, काय झालं कन्नडच्या निवडणुकीमध्ये?
हो.
आपण एक उदाहरण म्हणून सांगा.
कन्नडमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे पैशाचा वापर होताना दिसलेला आहे. या निवडणुका सत्तेच्या राजकारणामध्ये पैशाने बलपूर्वक या निवडणुका जिंकलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, एकीकडे लाडकी बहीण योजना आणत आणत त्यांनी खोटा प्रचार करून तेही मतं घेतली आणि आत्ता बघितलं तुम्ही तर 10 लाख मतं परत 10 लाख महिला लाडकी बहीण.
बरं, त्यांनी पैशाचा वापर केला हे सगळ्यांना माहिती,
हो,
तुम्ही केला नाही का?
मला असं वाटतं आत्तापर्यंतच्या राजकारणात मी काँग्रेसबरोबरही लढलो, काँग्रेसबरोबरही पाहिलं मी, पण काँग्रेसपेक्षाही हे सरकार आणि BJP सरकार केंद्रापासून तर इथपर्यंत सूड पद्धतीनं विरोधकांशी वागतं आणि त्याच पद्धतीनं पैशाचा वापरसुद्धा केला जातो.
म्हणजे हां हां हां
ज्या वेळेला काही गोष्टी आता तुम्हाला सांगतो, औरंगजेबाचा विषय तुम्ही आता हिंदुत्व हिंदुत्व त्याचे गुंडाळू लागले, पण हे औरंगजेबाचा विषय काढण्याची आज काय गरज होती खरं म्हणजे? काहीच नाही. पण राज्यातला पाण्याचा प्रश्न, राज्यातला बेकारीचा प्रश्न, राज्यातला शेतकऱ्यांचा प्रश्न, राज्यातला कामगारांचा प्रश्न, या सगळ्या कामगारांकडे आणि लाडकी बहिणीकडे दुर्लक्ष व्हावं आणि म्हणून हा औरंगजेबाचा विषय आलेला आहे आता. अशी परिस्थिती या देशात
नाही नाही, ते तर आहे. बघा, राज्यावर 9,62,000 कोटींचं कर्ज आहे, 45,000 कोटींची महसूल तूट आहे.
कोटीचं कर्ज. हो हो,
आता काल अजित पवार अर्थसंकल्प सादर केला, 11व्या वेळेला केला, जयंतराव पाटलांचा विक्रम मोडला, त्यांनी ते हे सगळं कबूल केलेलं आहे.
सादर करतो. हो
आता धनंजय मुंडेंचा राजीनामा, आपण मराठवाड्यात बसलेलो आहे, धनंजय मुंडेच्या राजीनाम्यावर त्या विधानसभेच्या पटलावर चर्चा होणं अपेक्षित होतं, पण एकदम ते अबू आझमी बोलले आणि हे नियोजन करून हे सगळं तो औरंगजेबाची कबर ही ऐरणीवर आणलेली, हे लोकांना मान्य आहे, लोकांना कळतं, म्हणजे तुम्ही सांगण्याची गरज नाही, हे लोकांना कळायला लागलेलं आहे की ते काय करतात, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
हो, नाही झालं.
मला मूळ जे तुम्हाला खरं तर विचारायचं होतं की हिंदुत्व म्हणजे एक रस्त्यावरचा कडवट सैनिक आणि वर वरिष्ठ पातळीवर जे हिंदुत्व सांगितलं जातं, तर आता याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांचं हिंदुत्व म्हणजे आमचं, जसं उद्धव ठाकरे सांगतात की आमचं हिंदुत्व शेंड्या जाणवायचं नाही, देवळात घंटा पडवणारं आमचं हिंदुत्व नाही, असं ते सांगतात.
बरोबर आहे, करेक्ट आहे. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आता राज ठाकरेंचा संदर्भ देणं चुकीचं काय नाही मला माहिती नाही, परंतु राज ठाकरेंनी त्या महाकुंभ मेळ्यामध्ये जे काही स्नान आणि ते काही शुचिर्भूत होणं वगैरे त्याची जी काही नक्कल करून जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे.
हो, बरोबर.
आता devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून काल ते नाशिकला गेले, मग त्यांनी सांगितलं की आम्ही आता कशा प्रकारे ते गंगा गोदावरी शुद्ध करणार प्रदूषण, मग त्यांनी ते बराचसा मोठा ॲक्शन प्लॅन त्याच्यामध्ये ठेवलेला आहे की जर तिकडं प्रयागराजला जी टीका झाली ती आपल्याकडं इकडं आता होऊ नये काय, त्या दृष्टीने त्यांनी केलं आहे. आता त्याच्यामध्ये अजून एक तुम्हाला हसू येतं आहे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे हे आधीच जाऊन आले 15 दिवसापूर्वी महिना नाशिकला, आणि आपण कशा पद्धतीने कुंभमेळ्याचं नियोजन करणं हे सांगितलं. आता त्यांना अपेक्षा होती पालकमंत्रीपद वगैरे, आता ते दोन्ही रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद फडणवीसांनी स्वतःकडेच ठेवलेलं, तो भाग वेगळा आहे, तो विषयांतर होईल ते. तर हे या सगळ्या याच्यामध्ये असं आता शेवटी कसं आहे की दीर्घकालीन राजकारण, आता म्हणजे दीर्घकालीन राजकारण म्हणून उद्धव ठाकरे यांच्याकडे जो जनाधार आहे किंवा त्यांच्याबद्दल आता सहानुभूतीची लाट होती नव्हती ते गेलं, ते निवडणुका झाल्या. आता आता याच्या पुढं ते जे मोठं आव्हान आहे, तर तुम्ही आता पुन्हा परतलेला आहात, मातोश्रीवर परतलेला आहात, संजय राऊतांचा तुमचा चांगला डायलॉग होत असतो, सगळ्यांशी तुम्ही बोलताय की जुने शिवसैनिक म्हणजे आता कशा प्रकारे तुम्ही अजून हे आता ही सगळी एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेली रसद, भारतीय जनता पार्टीकडे असलेला मोठा कॅनव्हास, आमचं हिंदुत्व एवढा मोठा महाकाय पक्ष, आणि तुम्हाला काँग्रेस बरोबरही राहावं लागणार आहे, राष्ट्रवादी बरोबर राहावं लागणार, म्हणजे ही शरद पवारांची राष्ट्रवादी, या सगळ्या परिस्थितीत तुमच्या मनामध्ये आता काय?
हो. नाही, खरं म्हणजे काय होतं माहिती आहे का, भ्रष्टाचाराच्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही अनेक वेळेला लढलो आणि ती सवय आम्हाला लढण्याची, कुणाशी कसं लढावं आणि खोटं हिंदुत्व घेऊन लढायचं का खरं हिंदुत्व घेऊन लढायचं याचीही सवय आम्हाला. आणि त्यामुळे सगळे जुने शिवसैनिक नवे शिवसैनिक बरोबर घेऊन आम्ही आता माझ्यापुरता प्रश्न पाहिला तर मी मराठवाडा पाहणार आहे. एकंदरीत मी मराठवाड्याच्या दृष्टीने विचार करतो का मराठवाड्यामध्ये अनेक समस्या आहेत.
आत्महत्येचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे आणि हिंदुत्वाचाही प्रश्न आहे. ते सगळे प्रश्न एकत्रित घेऊन आम्ही परत या सरकारच्या विरोधात लढणार आहोत आणि जोमाने लढणार आहोत. मला एक तुम्हाला सांगायचं आहे, उद्धव ठाकरेंकडे सगळं बघितलं तुम्ही, राजीनामा देण्यापासून तर आजपर्यंत त्यांना अनेक प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न चालला, आदित्य ठाकरेंना गोवण्याचा प्रयत्न केला, दिशा सालियन भानगडी वेगवेगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये मला त्यांच्याकडे बघून एक उत्साह वाटतो का त्यांनी अजून नाउमेद झालेले नाहीत, ते लढण्याच्या मूडमध्ये आहे आणि ते लढणार आहेत, मीही लढणार आहे.
दिशा सालियन वगैरे. तुम्ही प्रवेश घेतला नाही, प्रवेश घेतला तुम्ही त्यांच्या त्यावेळेला त्यांचं बोलणं किंवा त्यांच्यातून तुम्हाला त्यांचे काय असे विधानं काय, तुम्ही ज्यावेळेला त्यांना विचारलं असं काय की तुम्हाला प्रोत्साहित करणारे,
मला तेच दिसलं का ते मला काय झालं, आमचा पहिला प्रश्न असा झाला का ते मला म्हटले तू फार पूर्वी यायला पाहिजे होतं, मला असं वाटलं होतं तू येशील माझ्याबरोबर लढायला, हा, आणि तू मला अपेक्षित होतं की तू येणार माझ्याबरोबर लढायला.
हे सगळे सोडून चालले,
आता मी म्हटलं तुम्हाला आठवण आली, तुम्ही आम्हाला दानवेला सांगितलं का सुभाष पाटील सांग मला भेटायला ये, पण म्हटलं मी कोणाला सांगायचं होतं? मी म्हटलं तुझं अरविंद ओळखीचं, बाकी सगळे ओळखीचे होते, त्यांना सांगायला पाहिजे होतं आणि तू यायला पाहिजे. म्हटलं ठीक आहे, सॉरी, मी येतो. ते म्हटले मला लढायचं आहे,
हां
मला लढायचं आहे आणि मला लढणारी लोकं माझ्याबरोबर पाहिजे, तू माझ्याबरोबर ये. मी म्हटलं या प्रश्नाबद्दलच तुमच्याबरोबर मी येणार, कसं लढायचं काय लढायचं ते तुम्ही ठरवा आणि आम्हाला सांगा, पण लढण्यासाठी मी तुमच्याबरोबर येणार आहे. आणि या महाराष्ट्राच्या लढ्यासाठी तुम्हाला सांगतो अनेक प्रश्न आहेत. मुंबई कुणाची राहते आणि कुणाची नाही हा प्रश्न आहे. मुंबई गुजरातची राहते, गुजरातची होते का महाराष्ट्राची होते हा एक प्रश्न आहे. मराठी माणसाचा प्रश्न आहे. मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. साखर कारखाने धोक्यात आलेली आहे, इथले उद्योग धोक्यात आलेले आहे, अनेक उद्योग गुजरातमध्ये चाललेले आहे. तुम्हाला माहीत नसेल आता तो प्रश्न फार मोठा आहे का IT कंपन्या पुण्याच्या किती गेल्या बाहेर आणि त्या कुठे गेल्या, हा सगळा मुद्द्यावरती नंतर आपण बोलू त्या प्रश्नावरती.
हां, मोठा वेळ नाही, आपण बोलू त्या विषयावर नंतर. हां,
आणि म्हणून ह्या सगळे प्रश्न घेऊन आम्ही मराठवाड्यामध्ये मी जोमाने हिंदुत्वासाठी आणि गुवाहाटासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीशी उभं राहणार आहे. सगळ्या ताकदीने जुने शिवसैनिक, नवे शिवसैनिक, मराठवाड्यातल्या अनेक नेत्यांशी माझं बोलणं चाललेलं आहे, आम्ही त्यांच्याबरोबर असणार आहे आणि लढणार.
शिवसेनेचा बालेकिल्ला संभाजीनगर आणि मग 1988ला आलेली पहिली महानगरपालिका, आणि मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काय केलं होतं, साष्टांग दंडवत घातला.
परत आम्ही तो उभा करणार.
तर त्या पद्धतीची. आणि मग उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, म्हणजे ते जसं ते म्हटले, थोडंसं भावनिक ते झाले असतील तुमच्याबरोबर बोलताना, की कारण बाळासाहेब ठाकरे शेवटी असं म्हटलं होते जाहीर सभेमध्ये की उद्धव आणि आदित्यला सांभाळा, काय, आणि ते काही लोकांनी ऐकलं, काही लोकांनी ऐकलेलं नाही.
हो हो बरोबर
तर तुम्ही ज्यांनी ऐकले त्यापैकी तुम्ही एक आहात.
बरोबर. हो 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 हो.
भले तुम्ही पक्षांतर करत आता स्थिरावलेला आहात की आता तुम्ही ठाम आहात तुमच्या मताशी, अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही.
नाही, काय असणार आम्ही, बरोबर.
हां, आणि लोकांना काय आता पारदर्शक म्हणजे आता काय विचारधारा आणि राजकारण याचा काही संबंध राहिलेला नाही आहे. आता ते जरी सत्य असलं तरी कुठेतरी विचारधारेशी एकनिष्ठ राहून सगळं झालं पाहिजे, एवढंच लोकांना पाहिजे. तर धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या ह्या रोखठोक कामासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुमच्या सर्वांचं. तुम्ही मला आपल्या या चॅनलवर बोलावून मराठवाड्याचे आणि हिंदुत्वाचे जे प्रश्न विचारले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही एक जुने शिवसैनिक आहात. सामन्याची आमची मराठवाड्यातली सुरुवात झाली पत्रकार म्हणून, सामन्याची सुरुवात इथे झालेली आहे आणि त्याची तुम्ही साक्षीदार आहात, त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
पत्रकार आहात आणि ही पत्रकारिता निर्भीड ही तिथे सामनाने शिकवलेली, हे काही मान्य करायला हरकत नाही.
Thank you. असेच चालू ठेवा. तुम्हालाही शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद.